दैनंदिन जीवनात अनेक गोष्टींमुळे आपल्याला मानसिक ताणतणावाला सामोरं जावं लागतं. सतत चांगली कामगिरी करण्याच्या प्रयत्नात झोपेचं नियंत्रण मात्र व्यवस्थित होत नाही. त्यामुळे अनेक जण निद्राशनाचे शिकार ठरतात. झोप आपल्या आरोग्यासाठी किती गरजेची आहे, झोपेचं आरोग्य कसं राखलं गेलं पाहिजे आणि याचं योग्य नियोजन नेमकं कसं करावं हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. अनेकदा कामाच्या ताणतणावामुळे आपलं जेवण वेळेवर होत नाही आणि पुरेशी झोपही मिळत नाही. त्यामुळे चिडचिड वाढते, याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. सध्याच्या घडीला अनेकांना व्यवस्थित झोप लागत नाही याची कारणं वेगवेगळी असल्याचेही वैद्यकीय तज्ज्ञांचे म्हणणं आहे. सुदृढ आरोग्यासाठी चांगली झोप महत्त्वाची आहे. झोपेचं महत्त्व अनेकांना अधोरेखित करूनही काहीजण तरुण वयात झोपेच्या तक्रारींना गांभीर्याने घेत नाहीत. स्पर्धात्मक युगात अनेक जण ताणतणावात असतात, मात्र काहींना हे शक्य होत नाही. याचा सगळा परिणाम झोपेवर होतो. आठ तास विश्रांती घेणं आवश्यक. प्रत्येक व्यक्तीला आठ तास झोप घेणं आवश्यक असतं. काही वेळा लहान मुलं नऊ ते दहा तास झोपतात, तर काही वेळा वयोमानानुसार झोप कमी होते. वृद्धांना पाच ते सहा तास झोप पुरेशी असते. काहीजण दुपारी वीस ते पंचवीस मिनिटाची पॉवर नॉप घेतात, तेवढी त्यांना पुरेशी असते. झोपेचं कालचक्र बिघडले तर त्याचा परिणाम व्यक्तीच्या संपूर्ण दिवसभरातील कामावर दिसून येतो. झोप न येण्याची प्रमुख कारणं जर आपण लक्षात घेतली तर मानसिक ताणतणाव, झोपेच्या वाईट सवयी, आधुनिक जीवनशैली, मद्यपान करणं, अनियमित स्क्रीनिंग टाईम अशा आपल्या दैनंदिन जीवनातील काही चुकीच्या सवयीमुळे झोप अपूर्ण राहते आणि याचा परिणाम नकळतपणे आपल्या शरीरावर होतो. आपल्या धावपळीच्या युगामध्ये झोपेसंदर्भात अनेक समस्यांना आपण सामोरे जातो, मात्र यावर उपचारही घेऊ शकतात. झोपेचा अभ्यास करण्यासाठी sleep स्टडी केली जाते. आता sleep स्टडी म्हणजे काय? मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये शरीराला विशिष्ट यंत्र लावून झोप मोजली जाते. त्यामुळे तुमची झोप कशी आहे याचे निदान करून त्यावर उपचार करतात. ही माहिती असून योग्य उपचारासाठी योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. झोप न येण्याच्या समस्यांमध्ये अनेक विविध कारणे असतात. आपल्या अनेक आरोग्याच्या तक्रारीमुळे सुद्धा झोप येत नाही. याचे एक कारण म्हणजे लठ्ठपणा. अशा वेळी sleep अप्रियाचा त्रास होऊ शकतो. sleep अप्रिया म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर झोपेच्या श्वासनाला होणारा अडथळा आणि झोपेत घोरणं किंवा मोठा आवाज करणं. झोपेच्या विकारावर उपचार आहेत. सध्या चांगली औषधं बाजारात आली आहेत. झोप न लागण्याची कारणे शोधून त्यावर उपचार करणं शक्य आहे असं आरोग्य तज्ज्ञ सांगतात.
आता आपण पाहूयात की झोप का आवश्यक आहे. दीर्घकाळ झोपेच्या कमतरतेमुळे निद्रानाशासारखी गंभीर समस्या उद्भवते. रात्रभर झोप न लागल्याने दिवसा झोप लागते आणि संपूर्ण दिवस थकल्यासारखं वाटतं. अपूर्ण झोपेमुळे कामात लक्ष लागत नाही. त्यामुळे आपल्या निरोगी आयुष्यासाठी झोप पूर्ण होणं अत्यंत आवश्यक आहे. आता पाहूयात झोपेचं आरोग्य राखताना आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात. झोपेची वेळ निश्चित करा. झोपेची जागा एकच असावी. झोपेच्या एक तास आधी स्क्रीन पाहू नये. विनावतय झोप मिळणं गरजेचं आहे. संध्याकाळनंतर चहा कॉफी घेऊ नका. नियमित व्यायाम करावा. संतुलित आहार घ्या. आपण आपली झोप योग्य पद्धतीने पूर्ण केली तर आपल्या अनेक समस्या दूर होऊ शकतात हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आजची ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.